आम्हाला जो विषय दिला आहे आमच्या गटाला तो आहे सहाध्यायी अध्ययन म्हणजे पिअर लर्निंग. यामध्ये या पिअर लर्निंगमध्ये आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की वेगवेगळ्या पातळीमध्ये आपल्याला विद्यार्थ्यांना अध्ययन करायचे आहे. असर, नासा आणि पिसा. त्यामध्ये आपल्याला सहाध्यायी म्हटल्याबरोबर जोडी हा शब्द आपल्यासमोर येणारच आहे. असर to Asar, NASA to NASA and PISA to PISA. मग त्यामध्येही उपजोड्या पडलेल्या आहेत. असर टू नासा, असर टू पिसा या अनेक प्रकारांबद्दल आपल्याला माहितीच आहे. आणि यानंतर इन्फॉर्मेशन काय द्यायची, आपल्यात गुरुबळ आहे, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. एक छोटासा डेमो या ठिकाणी आमचा हा गट देणार आहे, तो तुम्ही ऐकून घ्यावा. Thank you. नाव विचारा.
बरं योगिता, तुझं नाव काय आहे ग? योगिता नाही, सॉरी, नाव सांग तुझं.
माये नाव योगिता ठाकरे आहे.
तुझं नाव काय आहे?
मॅडम, माझे नाव श्वेता.
बरं, तुम्हाला काय आवडते? स वरून सुरू होणारा एखादा शब्द सांग योगिता.
कोणता जी?
स वरून सुरू होणारा एक शब्द सांग.
स वरून का? हा, सकाळ. सकाळ.
बरं स्वाती, तू सांग ग.
शाळा.
ए, पागल झाली का पोट्टी तू?
नाही, मी पागल नाही आहे.
शाळा नाही, स वरून विचारला, स, श नाही.
स स ससा स का जी?
ससा.
हा, आता बरोबर आहे.
हा.
अच्छा, स वरून ससा.
हा, स वरून ससा. छान छान.
अजून सांगू का जी?
हा, सांग सांग.
स वरून साबण बी येते.
बरं, स वरून एखादं वाक्य सांगू शकते का? स वरून एखादं वाक्य सांग.
साबणाचं सांगू का सकाळचं सांगू जी?
सकाळचं सांग, सकाळचं.
सकाळचं सांगू?
तू सकाळचं सांग.
मी नाही का रोज सकाळी उठतो.
अच्छा. आणि तू ग स्वाती, तू सांग बरं. स वरून.
माझी शाळा खूप सुंदर आहे.
छान छान छान.
चुकलं ना, स वरून म्हण ना.
मी म वरून सांगितलं का? हा, ससा खूप सुंदर दिसते.
छान छान. बरं, तुला काय आवडते ग?
मला चित्र काढायला आवडते, पण माझ्या बाबानं रंगत नाही घेऊन दिले.
काय करायला?
तुम्ही द्यान का मला?
रंग नाही घेऊन दिला? रंग नाही घेऊन दिले तुला?
तुम्ही द्यान? नाही, बाबा म्हणे, थांब ना व.
माझ्याजवळ तर पैसेच नाही आहे.
पैसेच.
बाबा म्हणे कापूस इकला चुकारा भेटला का घेऊन देईन म्हणे.
अच्छा, ठीक आहे.
तुम्ही द्यान का?
मी देईन तुला, देईन.
द्या ना तर.
ठीक आहे. बरं, रंग काय, तुला चित्र काढायला आवडते?
खूपच आवडते, खूपच आवडते.
तू तुझी वही काढ ग योगिता, तुझी वही घे तू.
हे आहे ना माझी वही आहे ना.
बरं.
कोणतं काढू जी?
स्वाती, तू तुझी वही घे.
मी वहीच नाही आणली माझी जो नाही, पैसे नाही.
वही नाही आणली तू? बरं, ठीक आहे. तुम्ही दोघींनी मिळून एकाच वहीवर चित्र काढा.
नाही नाही, मला दुसरं पान पाहिजे, मला दुसरं पान पाहिजे.
नाही नाही नाही, मी काऊन देऊ इले? हे काल झगडली होती माझ्यासोबत.
अगं, तसं नाही, दे हिला रंग.
नाही, मला दुसरं पान द्या.
तुझी मैत्रीण आहे ना ही.
नाही.
तुम्ही दोघी मैत्रिणींनी मिळून चित्र काढा.
आजी, हे झगडा करते आणि अशी कट्टी घेते माझ्यासोबत. इले सांगा.
नाही, असं नाही करायचं,
आता नाही
आणि माहित आहे का, इनं नाही का माये बोर चोरून बी खाल्ले होते.
असं नाही. हो, असं
हो, चोरले होते मी.
हा.
मला खूप आवडते बोरं.
बरं, ते जाऊ द्या. तुम्ही एक काम करा, तुम्ही दोघींनी मिळून एकाच वहीवर चित्र काढा.
ठीक आहे, चांगली राहशील का?
ठीक आहे. मी तुला रंग देते का?
मी चांगली राहील. मला रंग पाहिजे, पैसे नाही माझ्याजवळ रंग घ्यायला.
आजी, मला लाल रंग द्या.
तुला ग लाल रंग देऊ?
मला काळा.
तुला काळा.
कोणतं काढू जी?
कोणतंही काढ, तुला ते जे आवडेल ते. कोणतं चित्र आवडेल काढ.
मी बाहुली काढू का जी?
बाहुली काढ.
इथं उभी राहू का जी?
हो हो, इथेच उभी राहतो.
ये ये, तू इथं उभी राह.
मी हात काढते हा, तू चेहरा काढ. आपल्याला दोन डोळे काढावं लागणार आणि दोन कान.
मोठे काढू का छोटे काढू?
मोठे काढ ना, मोठे डोळे चांगले दिसतात.
अच्छा, मला नाही का भोये नाही काढता येत. तू काढते का?
मी काढेन, हो, मी काढेन.
हा, बर. ए, नाकात नथ काढू का?
काढ काढ, छान दिसेल.
आणि हे हिनं पट्टा लावला डोक्याले. हा, लाल रंगाचा पट्टा लावला आहे, पाहून घे. हा हा.
कानातले हे का हे?
हो हो, कानातले घातले.
कानातले घातले का? अच्छा, मी हात काढते आता हिचे.
हो, चांगले काढतो.
हातात बांगड्या काढू का?
हो. जीन्स पॅन्ट काढतो, जीन्स पॅन्ट.
जीन्स पॅन्ट काढू का?
हो.
काढा का?
हो, आणि नाही का टी शर्ट लाल रंगाचा. मला नाही का लाल रंगच खूप आवडते.
लाल रंगाचा. बरं. अजी घ्या मॅडम, कपडे घातलेली बाहुली काढली आणि बांगड्या पण घातल्या मॅडम.
छान छान छान. बांगड्याही काढल्या.
ओ मॅडम, ओ मॅडम, हे हिनं नाही का पट्टा लावला आणि तुम्ही नाही का मला दोन चॉकलेट देता.
अरे वा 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 वा. दोन देऊ का?
हो.
आणि मला रंगकांड्या देऊन द्यायचा.
तुलाच दोन देऊ?
नाही, मला बी रंग कांड्या देता.
ठीक आहे. तुलाही देते रंग. ठीक आहे. छान काढलं ग, छान काढलं. ठीक आहे. छान काढलं.
इन्व्हेन्शन, लर्निंग इन्व्हेन्शनमध्ये भविष्यवेधी शिक्षणाचं जे ब्रीद वाक्य आहे ते वाक्य आहे, पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. तर आपण हे जे ग्रुप डिस्कशन आहे ते आपल्या शाळेमध्ये घेतोच, असं नाही की घेत नाही म्हणून, पण तिथे तीन जोड्या सांगितलेल्या आहे. मॅडमनी सांगितलेच आहे, पिअर लर्निंग, ग्रुप डिस्कशन आणि सब्जेक्ट फ्रेंड्स. तर आपण जे सब्जेक्ट फ्रेंड आहे, सब्जेक्ट फ्रेंडमध्ये दोघांना एकत्र करून सब्जेक्ट त्या मुलामुलांमध्ये चांगल्याने ते समजून देतील अशी क्रिया घेऊ शकतो. धन्यवाद.